ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नेहमी आजारी असणाऱ्या तरुणीवर मोफत उपचार करत, मार्गदर्शन करत तिचा आत्मविश्वास वाढवून अभियांत्रिकी शाखेच्या प्रथम वर्षात चांगल्या गुणांनी ही तरुणी उत्तीर्ण झाली आहे. डॉक्टर विनय पाटील फाउंडेशनच्या सहकार्यामुळे डोंबिवलीतील चित्रा गोसावी या विद्यार्थिनीचा अंधारातून प्रकाशाकडे प्रवास सुरू झालाय. डॉक्टर विनय पाटील फाउंडेशनतर्फे गेली एक वर्ष चित्रावर मोफत उपचार सुरू असून गुरुपौर्णिमेच्या दिवशी तिने डॉक्टर मंजू पाटील यांचे आभार मानलेत. याबाबत डॉक्टर विनय पाटील फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर मंजू पाटील यांनी सांगितलं की चित्रा गोसावी हिने आपल्या कमतरतेवर विजय मिळवत चांगली कामगिरी केली आहे. तिला प्रवासाची खूप भीती होती. हिमोग्लोबिन आणि ड जीवनसत्वाची कमतरता होती. एक वर्षापूर्वी चित्रा फाउंडेशनकडे आली होती. तिचा तपास केल्यावर या सर्व गोष्टी आढळून आल्या. शिवाय तिला मानसिक त्रास, भीती होती. अभियांत्रिकी शाखेत मी अभ्यास करू शकेल का, प्रवास करू शकेल का याचा आत्मविश्वास नव्हता. एक वर्षापूर्वी चित्रा फाउंडेशनकडे आल्यावर तिच्या सर्व तपासण्या करून तिच्यावर उपचार करून समुपदेशन केलं. तिला कॉलेजला जाण्यास सांगितलं. तिला अभ्यासात गोडी वाढत गेली. यातूनच तिला अभियांत्रिकीच्या संगणक शाखेच्या डिप्लोमा प्रथम वर्षात 76% गुण मिळाले असून याबाबत तिचं कौतुक करत वह्या पुस्तके भेट म्हणून देण्यात आली. डॉक्टर मंजू पाटील यांनी ही माहिती दिली आहे. तसेच डिग्री शिक्षणासाठी स्कॉलरशिप देणार असल्याचंही सांगितलंय.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मंजू विनय पाटील. मी डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन अध्यक्षा. आज मला या ठिकाणी सांगण्यात खूप आनंद होत आहे की चित्रा गोसावी हिने आपल्या कमतरतेवरती विजय मिळवून खूप चांगली कामगिरी केली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम म्हणजे तिला ट्रॅव्हलिंगची खूप भीती होती. दुसरी गोष्ट हिमोग्लोबिनची कमतरता होती आणि शरीरामध्ये जीवनसत्व डची कमतरता होती. साधारण एक वर्षापूर्वी चित्रा आपल्याकडे आली होती क्लिनिकमध्ये. तिचा तपास केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आढळून आल्या. याचसोबत तिला एक थोडासा मानसिक त्रास होता, एक भीती होती की बाबा एवढा मोठा अभ्यास म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणजेच अभियांत्रिकीसारख्या शाखेमध्ये मी व्यवस्थित प्रकारे अभ्यास करून पुढे जाऊ शकते का? माझ्या घरातली परिस्थिती थोडीशी हलकीशी नाजूक असल्यामुळे एवढा सगळा अभ्यास मला कसा झेपेल आणि मी अभ्यास करू शकेल का? सगळ्या मुलांबरोबर भांडूपसारख्या ठिकाणी कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी मी कॉलेजमध्ये जाऊन सगळ्या मुलांबरोबर कॉम्पिटिशनमध्ये उतरून तो अभ्यास पूर्णपणे करू शकेल का नाही याची तिला आत्मविश्वास नव्हता. तर एक वर्षापूर्वी ती आपल्याकडे क्लिनिकमध्ये आल्यानंतर तिचं आपण पूर्ण हिस्ट्री घेतली, तिच्या सर्व रक्तचाचण्या केल्या, तपासण्या केल्या, ते सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले. तिला गरज होती फक्त काउन्सिलिंगची. त्याच्यानंतर आपण महिन्यातून 4 सेशन्स तिचे ठेवले. मग तिचे आपण काउन्सिलिंग केल्यानंतर हळूहळू तिची भीती ती गेली. तिला सांगितलं की तू कॉलेजला जा, कॉलेजला तू नापास झाली तरी चालेल, पण त्या कॉलेजच्या कॅटलॉगवरती तुझं नाव आलं पाहिजे. नाव आल्यानंतर तुझी हजेरी तिथं झाली पाहिजे. हळूहळू तिचे हजेरीचे पर्सेंटेजही वाढत गेले आणि तिने फर्स्ट सेमिस्टर पार केलं, पूर्ण विषय तिचे क्लिअर निघाले आणि सेकंड सेमिस्टर पण तिने पूर्ण केलं. असं कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या डिप्लोमामध्ये आज तिने 76% म्हणजे फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन मिळवलं. तर मला खूप आश्चर्याचा धक्का बसला आणि आज तिला आपल्या फाउंडेशनकडून वह्या पुस्तकं आपण मोफतमध्ये देत आहोत. खरं तर ही खूप छोटीशी भेट आहे, पण आज तिने जे आश्चर्याचा धक्का मला दिला आहे तो बघून मी खूप खुश आहे आणि पुढील वाटचालीसाठी तिला खूप शुभेच्छा. आणि जेव्हा तिचं हे कम्प्युटर इंजिनिअरिंग डिप्लोमाचं वर्ष पूर्ण होईल आणि ती डिग्री कॉलेजला जाईल तेव्हाही तिला त्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या फाउंडेशनकडून आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
चित्राच्या या यशाबद्दल बोलताना तिची आई रेश्मा गोसावी यांनी सांगितलं की चित्राने चांगले गुण मिळवत आमचं नाव मोठं केलंय. चित्रा नेहमी आजारी असायची, लो बीपी, जॉईंट पेन, चक्कर यायची, भांडूपर्यंत कॉलेजला जायचा आत्मविश्वास नव्हता. याबाबत डॉक्टर मंजू पाटील यांना सांगितलं असता त्यांनी तिच्यावर योग्य तो उपचार करून समुपदेशन करत तिला बरं केलं असल्याची माहिती रेश्मा गोसावी यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव रेश्मा सोमनाथ गोसावी. माझी मुलगी चित्रा सोमनाथ गोसावी हिने फर्स्ट इयरला आज 76% पाडून माझं नाव, माझं आमच्या म्हणजे आमच्या सर्वांचं खूप म्हणतात ना की नाव मोठं केलं, तसं एक केलं. पण ह्या आधी तिची एक बॅकग्राऊंड हिस्ट्री आहे की ती खूप आजारी होती, तिला बीपी लोचा त्रास होता, जॉईंटमध्ये पेन व्हायचं आणि खूप चक्कर, म्हणजे तिला स्वतःला त्याच्या तेव्हा कॉन्फिडन्स नव्हता की मी एक हा ट्रॅव्हलिंगचा प्रवास भांडूपपर्यंत करेन, मी कॉलेजला जाईन, माझं कसं होईल. तर मी भरपूर डॉक्टरांना दाखवलं की काय हिचं नक्की काय मेन काय आहे की हिला जे चक्कर तिचं थांबत नाही आहे. मग असं हे करता करता मी म्हटलं ह्या मॅडम डॉक्टर मंजू मॅडमना दाखवून बघूया म्हणून. तर मॅडमना दाखवल्यानंतर मॅडमने नेमकं तिचा जो आजार आहे तो कॅचअप केला की बाबा तिला D3ची कमतरतेमुळे तिला त्रास होतो आहे, त्याच्यावर त्यांनी औषध दिलं आणि प्लस तिच्याबरोबर बोलून बोलून तिच्या मनातली जी भीती होती ती पूर्ण काढून टाकली आणि एक आत्मविश्वास हे केला की तू जर आज चांगली शिकलीस तर उद्या तू तुझ्या हिमतीवर तुझ्या आईवडिलांना पुढे सपोर्ट करू शकतेस, तुमचं चांगलं होईल पुढे, तू त्या ह्याच्यावर राहू नकोस की माझं कसं होईल, माझं तर मदत आहेच सगळीकडनं. तर मॅडममुळे आम्हाला खूप फरक पडला आणि आज तिने त्या मॅडमच्या ह्याच्यावर आणि फाउंडेशनच्या ह्याच्यामुळे ती आज खूप चांगल्या प्रकारे पुढे गेली.
तर मला असलेल्या आजाराबाबत डॉक्टर मंजू पाटील यांनी मोफत उपचार करत माझा आत्मविश्वास वाढवला. मला प्रवासाची भीती होती ती घालवली, त्यामुळे मी कॉलेजला जायला लागली आणि चांगले मार्क्स देखील आले. तसेच फाउंडेशनच्या वतीने अभ्यासात देखील मदत केली जात असून यापुढे आणखी अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवणार असल्याचा विश्वास तिने व्यक्त केलाय.
नमस्कार, माझं नाव चित्रा सोमनाथ गोसावी. मला BP आणि बाकीच BP आणि जॉईंट प्रॉब्लेममुळे माझ्या first year diploma engineering computer इंजिनिअरिंगमध्ये गॅप पडलेला. तर मी खूप ठिकाण मेडिकलमध्ये गेली, पण त्या लोकांनी मला गोळ्या देऊनसुद्धा मला फरक पडला नाही. तर मी डॉक्टर मंजू मॅडमकडे आलेली, तर त्यांनी मला गोळ्या दिल्या. त्या गोळ्यांनी मला खरंच खूप इम्प्रूव्हमेंट झाली माझ्या हेल्थमुळे. आणि त्यांचे जे फाउंडेशन आहे त्यांनी मला एज्युकेशनमध्ये खूप सपोर्ट केला. त्यामुळे माझी भीती गेली पहिली तर, जी जायची होती ट्रॅव्हलिंगची. आणि आता मी स्वतःहून जाते तशी, म्हणजे आता भीती नाही वाटत, कारण का सगळं बरोबर आहे. आणि मॅडम आणि माझ्या मम्मीमुळे मला खूप चांगला सपोर्ट मिळाला. तर आता मॅडमनी हे केल्यामुळे, मला सपोर्ट केल्यामुळे मला 76% मिळाले आहेत फर्स्ट इयरला. त्यामुळे आता मी पुढे पण चांगला अभ्यास करायचा प्रयत्न करेन ह्याच्यापेक्षा.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.